छत्रपती संभाजी महाराजांच्या नाव प्रकाश टाकण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी अमोल कोलींनी केलेला आहे आणि ते विचार आपल्याला प्रत्यक्षरित्या पाहायला मिळावा ही याम यामाग आमच्या यामागे भूमिका आहे यामागं राजकारणाचा काय संबंध आहे एखादा कलाकार एखाद्या पिक्चरमध्ये काम करतो आणि तो एखाद्या निवडणूक एखाद्या पक्ष पार्टीचा असं पिक्चर तो पिक्चर कायद्या पक्षाच्या पार्टीत झाला का की माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने जर मला उद्या एखादी जबाबदारी दिली तर ती जबाबदारी मी शिष्युरे त्या पार पडायला तयार आहे ना नेतृत्वाने दिली तर कुठला राष्ट्रवादी काँग्रेस नाही काय असतं प्रत्येक पक्षाला एक नेते मंडळी असते एक सिस्टीम असते चैन असते नाही नाही तेच सांगतो ना, ना, ना एक चैन असते प्रत्येक पक्षाला प्रत्येक कार्यकर्त्याला एक नेता असतो त्याच्यामुळं नेत्यांनी एखादी भूमिका मांडली नेत्यांनी एखादा विचार मांडला तर ते कार्यकर्त्यांनी त्यावर कमेंट्स नाही करायचे तर मी एक आज्ञाधारक कार्यकर्ता आहे त्यामुळं ह्या गोष्टी माझ्यासारख्याने बोलणं चुकीचं ठरणार आहे समाधानी निकाल लागला सर्वांनी वरिष्ठ आनंद व्यक्त व्यक्त नाही मग समाधानी असणारच नाही मी पण मायुतीतच आहे ना मी पण आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच आहे ना मी मग निश्चित उद्या अपात्र आमदार झाले असते मी पण अपात्र झालो असतो ना आता मी त्या प्रक्रियेत ना ऑलरेडी समज उद्या निर्णय विरोधात गेला असता अपात्र आमदार झाले असते तर मी पण अपात्र झालो असतो का नाही नाही तर तुम्ही निलेश प्रतिष्ठानच्या लक्ष्मी प्रतिष्ठान तुम्ही हे करता सामोजी कोले हे मान्य शरद पवार साहेब ना मानणारे नेते आहेत आणि अजितदादा तुम्ही मानणारे आहेत आता उद्या महानाट्य असं असत महानाट्य आणणार आहे बरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन प्र प्रकाश टाकण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी अमोल कोलेंनी केलेला आहे त्या त्यांच्या माध्यमातून आज जी टी व्हीवर छत्रपती संभाजी महाराजांची मालिका होती घराघरापर्यंत संभाजींचे विचार केले राजांचे विचार घराघरापर्यंत केले आणि ते विचार आपल्याला प्रत्यक्षरित्या पाहायला मिळावा हे आमच्या यामागे भूमिका आहे यामागे का यामाग राजकारणाचा काय संबंध आहे एखादा कलाकार एखाद्या पिक्चरमध्ये काम करतो आणि तो एखाद्या निवडणूक एखाद्या पक्ष पार्टीचा असा तो पिक्चर त्या पक्षाच्या पार्टीत झाला का आज कित्येक सेलिब्रिटी लोक राजकारणी राजकारणाशी निगडीत आहे मग ते मग त्यांचा याचा अर्थ त्या विचाराच्या पक्षाच्या लोकांनी तो पिक्चर पाहिजे का दुसऱ्या विचाराच्या लोकांनी तो पिक्चर पाहिजेत नाही का नाही कसं असत साहेब हा राजकारणाचा भाग वेगळा ते जेव्हा एका राजकीय व्यासपीठावर हो असतील ते एका पक्षाचे नेते असणार पण या ठिकाणी शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्यामध्ये ते छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आहे त्यामुळं त्याला कुठला राजकीय दृष्टी कोणतून पाहणं चुकीचं आहे ना त्या त्याच्याकडे आपण ज्या दृष्टीने पाहणार आहे ते छत्रपती संभाजी महाराज सभेत सांगितलं जात आहे की आपण विधानसभेची तयारी चालू आहे सॉरी लोकसभेसाठी आपण एक भूमिका काय घ्यायचं नाही नाही वारंवार असं सांगितलं आम्ही बोलल्यासारखं नाही वाटलं मी तर नाही बोललो बा नाही कसं असत कोण काय बोललं मी तर काय ऐकलेलं नाही मी माझ्या कानाने ऐकलेलं नाही शेवट डोळ्याचं आणि कानाचं चार बोटाचं अंतर आहे मी पाहिलं पण नाही ना ऐकलं पण नाही आपण स्वतः आहे का कसं असतं नाही नाही माझी भूमिका माझी भूमिका मी याआधी सुद्धा दहा वेळा मांडलेली ही कि माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने जर मला उद्या एखादी जबाबदारी दिली तर ती जबाबदारी मी यश पार पडायला तयार आहे ना नेतृत्वाने दिली तर तुमचे विरोधक सातत्याने काल रविवारच्या सभेत सभेत बोलले बरस साधी राहणीमान राहण्यासाठी फिरलं म्हणजे आयुर्भाव आणला जातो सर्वसामान्य राहणीमान असा नाही तसं असत कोण काय म्हणलं मी याकड दुर्लक्ष करणारा माणूस आहे शेवट कोण कौन कोणावर टीका करतं या गोष्टीला महत्व देण्यापेक्षा मी कामाला महत्व देणारा माणूस आहे शेवट मी काय आहे काय नाही हे माझ्या मायबाप जनतेला माहिती त्यामुळं कोण काय म्हणतं याकडं मी लक्ष देणं चुकीचं आहे तुम्ही पण आहात ते पण आहात नाही कसं असतं साहेब एखाद्या मोठ्या माणसाच्या मुखातून एखादं वक्तव्य झालं तर त्यावर त्या आ त्या विषयावर माझ्यासारख्या एखाद्या छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं चुकीचं आहे ते तुम्ही ज्यांच्याबद्दल बोलता ते मोठे आहेत म्हणजे त्यांचे पिढ्यानी पिढ्या पन्नास वर्षापासून ते या जिल्ह्याचं नाही राज्याचं नेतृत्व करतात त्यामुळं ते मोठे माणसं आहे त्यामुळं मोठ्या माणसांवर छोट्या माणसाने कधी बोलायचं नसतं त्यामुळे ते गोष्टी मी एक संस्कारिक आहे माझे वडील शिक्षक आहे त्याच्यामुळं मला ते संस्कार माझ्या आई वडिलांनी घालून दिल्यामुळे मी त्या गोष्टीवर बोलणार नाही नाही आता प्रत्येकाला नाही नाही कसं असतं साहेब तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं मला आहे का नाही मला तुमच्याबद्दल मला जे वाटतं ते मी बोलतो तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही बोलणार आहे ना मला तर माझी मर्यादा कळते ना मला माझी उंची कळते ना अरे आपण नाही आपण एक छोटे आपण आपले आई वडील एक शिक्षक होते आपण एका सर्वसामान्य कुटुंबातून समाज कार्य करतो त्यामुळे आपण आपल्या उंचीनुसारच बोललं पाहिजे ना आता एखाद्या मोठ्या माणसाची मोठी उंची असली तो काही पण बोलू शकतो ना तुमची उंची त्यांची एवढी आहे म्हणून करत नाही माझी उंची काय आहे काय नाही यापेक्षा मी एक कार्यकर्ता आहे मी एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे आणि मी एक छोटा कार्यकर्ता हे मला माहिती आहे मी कालही आमदार नव्हतो आजही आमदार नाही उद्या पण आमदार आहे मी काल कार्यकर्ता होतो आज कार्यकर्ता आणि उद्या पण कार्यकर्ता असणारे